हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवलेली आहे करंजी. दिवाळीच्या फराळामध्ये करंजी हा एक पदार्थ आहे जो सगळेच बनवतात. कोणाला किचकट वाटतो तर कोणाला जमत नाही, पण हा एवढा पण अवघड नाही बनवायला. जर तुम्हाला आवडत असेल तर माझी स्टेप फॉलो करून नक्की ट्राय करा. 4 वाटी रवा 1 चम्मच तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे चांगला. जर तुम्हाला कमी बनवायची असेल तर तुम्ही 2 वाटी रवा देखील घेऊ शकता. रवा चांगला गोल्डन होतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये साखरेचे पावडर, मी 2 वाटी साखरेचे पावडर टाकलेले आहे. जर तुमचा रवा 2 वाटी असेल तर 1 वाटी साखरेचे पावडर टाकायचं आहे आणि त्यांना छान परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला इलायची पावडर, बदाम, काजू घालून छान परतून घ्यायचं आहे. आपलं करंजीचे सारण हे तयार झालेलं आहे. नंतर पातीसाठी आपण घेणार आहे मैदा, मीठ आणि तूप. त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. कारण सगळं हे पातीमध्येच असतं. पाती जर आपली छान आणि खुसखुशीत झाली तर करंजी देखील आपली छान बनेल. एकदम असं सॉफ्ट 25 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. नंतर आपल्याला ते यूज करायचं आहे. एक गोळा घेऊन त्याची छान अशी पतली पाटी लाटून घ्यायची आहे. माझ्याकडे हा साचा होता जो की लाकडाचा आहे. तुमच्याकडे कोणता असेल तो तुम्ही यूज करू शकता. त्या प्रकारे तुम्ही तुमची करंजी करू शकता. माझ्याकडे हा लाकडीचा होता माझ्या आजीचा, तोच मी यूज केलेला आहे, प्लास्टिकचा नाही घेतला. आणि त्यामध्ये अशीच करंजी भरतात. अशा प्रकारे तुम्ही तुमची सगळ्या करंज्या बनवून तयार करू शकता. नंतर त्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. लगेच आपली 3-4 करंज्या झाल्या तर हलक्या मध्यम आचेवर तेलामध्ये पूर्ण आपल्या करंज्या तळून घ्यायच्या आहे. एक एक करून नाही तर एकासोबत 4-5 तुम्ही टाकू शकता. जेवढे त्या कढईमध्ये मावेल तेवढ्या करंज्या टाकून तुम्ही त्याला क्रिस्पी गोल्डन होतपर्यंत तळून घ्यायच्या, जेणेकरून आपली करंजी खस्तेसारखी होईल आणि छान लागेल चवीला. अशा प्रकारे आपण आपल्या सर्व करंज्या तळून घेऊ शकता. तळल्यानंतर त्याचा रंग जो असतो तो गोल्डन व्हायला हवा. अशा प्रकारे आपण आपली करंजी बनवून तयार करू शकतो. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या फ्रेंडसोबत, सबस्क्राईब करा चॅनलला नक्की. आणखीन अशाच दुसऱ्या रेसिपीज मी लवकरात लवकर पाठवणार आहे, ते पण चेक करा आणि नक्की पहा.